सातबारा यावर अनेक नोंदी होत असतात, अनेक सरकारचे नियम बदलत असतात. मग आता सातबारा उतार्यात होणारी ही नोंद सरकारचा एक मोठा निर्णय आहे. सध्या विधानसभेचे अधिवेशन सुरू आहे व या विधानसभा अधिवेशन कालावधीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत व त्यातल्या त्यात शेती संबंधित असलेल्या महसूल विभागाच्या माध्यमातून अनेक फायदेशीर निर्णय घेतले आहेत व त्यातील एक निर्णय जर बघितला तर आता जमीन नोंदणी प्रक्रियेमध्ये मोठा बदल करण्याच्या उद्देशाने जमिनीच्या सातबाऱ्यावर आता जमिनीचीच नाही तर त्यावर त्यावर असलेल्या पोटहिश्श्याची देखील नोंदणी केली जाणार आहे. तर ही संपूर्ण घटना आणि हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. Sarkari yojana, लाडकी बहीण अशा अनेक ज्या योजना आहेत किंवा लेटेस्ट ब्रेकिंग न्यूज असतील त्या आपण या चॅनलवर पाहतो. अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. आता महसूल विभाग अठरा तालुक्यांमध्ये या संबंधीचा प्रकल्प हाती घेत असून प्रत्येक महसूल विभागातील तीन तालुक्यांची निवड या अंतर्गत करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. आतापर्यंत आपल्याला माहिती असेलच की भावकीतील जी काही वाटणी किंवा पोट हिस्सा होता तो फक्त कागद कागदपत्रांवर दिसून यायचा व कालांतराने या मुद्द्याला धरून अनेक वाद निर्माण होत होते. परंतु आता या संबंधीची सगळी नोंदणी सातबाऱ्यावर असणार असल्याने याचा नक्कीच फायदा दिसून येणार आहे. आता पोट हिस्सा नोंदणीसाठी किती शुल्क लागेल ते आपण पाहूयात. भावाभावांमध्ये जर जमिनीची वाटणी करायची असेल तर ती आता पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर करता येणार आहे व संबंधित जमिनीवरील पोट हिस्सेची मोजणी मोजणीकरिता दोनशे रुपये शुल्क आकारले जाणार आहेत. इतकेच नाही तर यामध्ये आता कमीत कमी एक गुंठा जमीनसुद्धा स्वतंत्रपणे नोंदवता येणार आहे. या निर्णयामुळे आता भावकीमध्ये जे काही जमिनीचे वाटप होते ते अधिक कायदेशीर आणि वादमुक्त होणार आहे. आता पांदन रस्त्याबाबत घेतला महत्त्वाचा निर्णय. आता पांदन रस्त्यावरून अनेक भांडणे असतात, मग याबद्दलचा जो काही निर्णय आहे तो पाहूयात. इतकंच नाही तर पांदन रस्त्याबाबत देखील एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून याबाबत माहिती देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले की पांदन रस्त्याची रुंदी आता किमान बारा फूट असावी अशी अट शासन लागू करणार असून त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत विना अडथळा आणि कुठलाही वाद न होता जाता येणार आहे. तसेच डिजिटल इंडिया उपक्रमाच्या माध्यमातून सुमारे राज्यातील सत्तर टक्के गावांचे नकाशे व जमिनीच्या नोंदणीचे डिजिटायझेशन करण्यात आले आहे. त्यामुळे शेतरस्ते, बांध आणि पांधन रस्ते यांच्या सीमा स्पष्ट होण्यास मदत होणार आहे व यामुळे उद्भवणारे जे वाद देखील आहेत आता कमी होण्यास मदत होणार आहे.
तर आता राज्यातील जमीन क्षेत्रावर सातबाऱ्यावर आता पोट हिस्सा देखील नोंदवण्यात येणार असून यासाठी राज्यात अठरा तालुक्यांमध्ये पथदर्शी प्रकल्प राबवण्यात येणार आहे. प्रत्येक महसूल विभागातील तीन तालुके अशा प्रकारे या उपक्रमात निवडण्यात आले आहेत, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत दिली. आता महसूल मंत्री श्री बावनकुळे म्हणाले, आतापर्यंत सातबारावर केवळ जमिनीची जमीन क्षेत्राची नोंद होत होती, परंतु भावांमधील वाटणी किंवा पोट हिस्सा दाखल होत नव्हता. अशा वाटण्या पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर करता येतील, तर पोट हिस्सा मोजणीसाठी दोनशे रुपये शुल्क आकारले जाईल. आता कमीत कमी एक गुंठा क्षेत्र सुद्धा स्वतंत्रपणे नोंदवता येणार आहे. ते पुढे म्हणाले की या नव्या पद्धतीमुळे आधी मोजणी नंतर नोंदणी अशी प्रक्रिया निश्चित करता येईल, त्यामुळे भावकीतील वाद टाळता येणार आहे. डिजिटल इंडिया उपक्रमाअंतर्गत राज्यातील सत्तर टक्के गावांचे नकाशे व नोंदी डिजिटायझेशन करण्यात आले असून त्यामुळे बांध, शेतरस्ते तसेच पांदन रस्त्यावरील वादही मोठ्या प्रमाणात कमी होतील. पांदन रस्त्याबाबत बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की पांदन रस्त्यांची रुंदी कमीत कमी बारा फूट असणे बंधनकारक येणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना शेतीसाठी सहज वादमुक्त प्रवेश मिळू शकतो. तर असं हे संपूर्ण प्रकरण आहे, असं हे जे माहिती होती ती समोर आलेली आहे. आणि तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला जरूर फॉलो, सबस्क्राईब करू शकता आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही शेअर करू शकता.